सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
ओम नमो श्री गुरु दत्तात्रय नमः, श्री दत्तात्रय नमोस्तुते अशा जयघोषात जेलरोड वसंत विहार येथे मोठ्या उत्साहात श्री दत्त जयंती साजरी करण्यात आली आहे. सर्वज्ञ सेवा ट्रस्ट व सर्वज्ञ सोशल फाउंडेशनतर्फे श्रीकृष्ण मंदिर परिसरात दत्त जयंतीनिमित्त चार आणि पाच डिसेंबर रोजी दिवसभर भक्तिमय कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. सकाळपासूनच भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली आहे. सकाळी दत्तात्रय कवचाच्या सामुदायिक पठणाने उत्सवाची सुरुवात झाली आहे. त्यानंतर श्री दत्तांच्या मूर्तीला एकावन्न लिटर दुधाचा पंचामृत अभिषेक करून मनोभावे पूजा अर्चा करण्यात आली आहे. पूर्व मतदारसंघाचे आमदार राहुल ढिकले यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली आहे. दिवसभर भाविकांसाठी महाप्रसाद व्यवस्था देखील ठेवण्यात आली होती. कार्यक्रमांचा संयोजन माजी नगरसेवक विशाल संगमनेरे यांनी केले. दत्त जयंती निमित्त जेल रोड परिसरातून काढण्यात आलेली भव्य शोभायात्रा ही उत्सवाचे प्रमुख आकर्षण ठरली आहे. यामध्ये आदिवासी नृत्य पथक, देवतांच्या वेशभूषेत सजलेली लहान मुले, उंटांची मिरवणूक, फटाक्यांची आतिषबाजी या आकर्षक सादरीकरणांनी शोभायात्रेला विशेष रंगत आली आहे. संपूर्ण मार्गावर भाविकांनी शोभायात्रेचे स्वागत करत दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या जयघोषात सहभाग घेतला. यावेळी विविध क्षेत्रातील पक्षातील मान्यवर तसेच परिसरातील महिला, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमचे जेलरोडचे युवा नेते विशालांना संगमनेरे यांच्यातर्फे आज दत्त जयंतीनिमित्त मंदिरामध्ये मोठा कार्यक्रम ठेवला आहे आणि विशाल अण्णांच्या माध्यमातून या भागा भागात विविध उपक्रम राबवले जातात. खरं तर एक चांगला समाजसेवक कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे विशाल अण्णा आहे. आमचे राहुल भाऊ बेरड हे त्यांच्याबरोबर सतत कार्यरत असतात आणि आज दत्त जयंतीनिमित्त जो काही कार्यक्रम आहे त्याचे भाविक अतिशय चांगला लाभ घेत आहेत. भाविकांची गर्दी इथे होते. कालही मोठी शोभायात्रा काढली होती आणि सर्व भाविक त्यात सहभागी झाले होते. मी जेलरोडच्या सर्व भाविकांना दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि विशालांना असतील, आमचे राहुल अप्पा बेरड असतील, संतोष भाऊ कांबळे असतील, माळवे साहेब असतील, या सर्वांचे एक चांगला कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल खरंच सर्वांच्या वतीने धन्यवाद.
दंडवत प्रणाम सर्वांना. श्री दत्तात्रय जयंतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. जेल रोड nashik येथे दर दरवर्षीप्रमाणे श्रीकृष्ण मंदिर सर्वज्ञ सेवा ट्रस्ट व सर्वज्ञ फाउंडेशनतर्फे दत्त जयंती खूप उत्साहात साजरी केली जाते व मिरवणूक खूप उत्साहात पार पडली. तसेच एकावन्न लिटर दूध अभिषेक करण्यात आलेला आहे व महाप्रसादाचा लाभ प्रत्येक भाविकांनी घ्यावा.
सर्वज्ञ सेवा ट्रस्टच्या वतीनं इथं दरवर्षी सालाबादाप्रमाणे इथं जन्म उत्सव, दत्तात्रय प्रभू जन्म उत्सव साजरा होत आहे. तरी सर्व भाविकांनी दत्तात्रय प्रभूच्या दर्शनासाठी सगळे इथं आजूबाजूचे सगळे भाविक दर्शनाला येतात. दर्शन घेऊन आणि इथं महाप्रसादाचं आयोजन केलेलं असतं. तरी सर्व भक्तिजन इथं महाप्रसादाचा लाभ घेतात आणि दर्शनाचा लाभ घेतात. हे आमच्या सर्वज्ञ सेवा ट्रस्टतर्फे या दत्त जयंतीनिमित्त लाख लाख शुभेच्छा. हां, यावर्षी दत्त जन्म उत्सवानिमित्त आम्ही दत्तात्रय प्रभूला एकावन्न लिटर दुधाचा अभिषेक घाल त्या घातला आहे. तरी सर्वांनी भाविकांनी सगळ्या दर्शनाचा लाभ घ्यावा.
दंडवत प्रणाम. श्री दत्तात्रय महाराज अ, जन्मदि दिनानिमित्त सर्वांना लाख लाख शुभेच्छा व सर्वांनी अ, महाप्रसादाचा लाभ घ्यावा. अ, श्रीकृष्ण मंदिर अ, वसंत विहार येथे येऊन अ, दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घ्यावा. सर्वांना दत्त दत्त जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.